नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधवांना वन हक्क दावे देण्यात आलेत. केंद्रीय अनुसूचित जनजातीचे आयोग अंतररसिंग आर्या यांच्या हस्ते वन हक्क दाव्यांच्या वाटप करण्यात आलं. जल, जंगल, जमीन यांच्या खरा संरक्षण आदिवासींनी केला आहे. त्यामुळे आदिवासींना वन हक्क दाव्यांवर खऱ्या अर्थाने त्यांचा हक्क आहे. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधवांना वन दावे देण्यात आलेत. केंद्रीय अनुसूचित जनजातीचे आयोग अध्यक्ष अंतरसिंग आर्या यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. आदिवासी बांधव हा जल, जंगल, जमीन यांच्या रक्षण करत आला आहे. त्यामुळे जमिनीवर खरा मालकी हक्क आदिवासींचा आहे, त्यामुळे देण्यात येत आहे. देशात आतापर्यंत 15,32,000 वनहक्क दावे वितरित करण्यात आले आहेत. कारण आदिवासींचा उदरनिर्वाह शेती आहे. त्यामुळे देशाचा खरा मालक आदिवासी असून आदिवासीला स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी वन हक्क दावे देताना मनस्वी आनंद होत आहे. नंदुरबार जिल्ह्यात 48,187 वैयक्तिक वनहक्क दावे दाखल असून यापैकी जिल्हास्तरीय वनहक्क समितीने 27,620 मंजूर करण्यात आले आहेत. 8902 दावे नामंजूर केले आहेत. उर्वरित 4125 वैयक्तिक वनहक्क दावे निकाली काढण्यासाठी जिल्हास्तरीय वनहक्क समितीच्या बैठका जिल्हास्तरावर न घेता थेट तालुका स्तरावर आयोजित केल्या जात आहेत. यावेळी नवापूर तालुक्यातील 6, शहादा तालुक्यातील 4, तळोदा तालुक्यातील 36, अक्कलकुवा तालुक्यातील 46 असे जिल्ह्यातील एकूण 92 दावेदाराचे वनपट्टे आयोगाचे अध्यक्ष श्री आर्या यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.